बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज. Thank you so much. I मी मी काय म्हणू, मी माझे वर्ड्स संपले. मला मला माहित नाही आता काय बोलायचं, पण thank you so much. Catch बसला हातात. अरे कसं असं. Thank you, thank you everyone. खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि अ, आमचे बीसीसीआयचे ट्रेजरर आशिष शेलार साहेब, ते पण त्या- काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे अ, मी बघितलं काल, अ, आपल्या मुंबई पोलीसने जे केलंय काल, ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो. आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेट भेट भेटत असणार आणि अ, प- न- न- नंतर परत अ, अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू. Thank you, thank you.